मी रामेश्वर केशवराव निळे, राहणार रोकडेवाडी, तालुका पालम, रावराजूर सर्कल. या सर्कलमध्ये खासदार हा निधी कुठला बी आला नसल्यामुळे आम्ही महायुतीचे महादेवजी जानकर साहेबालाच पाच क्रमांकाच्या शिट्टी ह्या बटन समोर दाबून सर्व प्रचंड बहुमताने विजयी करणार. बोला बोला, सगळेच बोला, बोला.
मान माझं नाव महेश दामोदर भोंगाळे, तालुका पालम उपाध्यक्ष, युवा मोर्चा ओबीसी. तर असं झालेलं आहे, या सर्कलमध्ये कुठल्याही इतकी वेळेस खासदार राहून माननीय खासदार साहेबांनी कुठल्याही प्रकारचा फंड दिलेला नाही आहे. तर आम्ही सर्व लोकांनी असं ठरवलेलं आहे की माननीय महादेव जानकर साहेब यांची निशाणी शिट्टी आहे पाच नंबर क्रमांकाला, तर त्यांना सर्व बहुमतांनी विजय करणार आहोत. तरी.
माझं नाव आबाजी रोहिदास माळगे, राहणार रोकडेवाडी, तालुका पालम, सर्कल जिल्हा परिषद सर्कल रावराजूर. या सर्कलमध्ये दहा वर्ष झालं खासदार बंडूबॉस असून त्यांनी कोणत्याही प्रकारचा निधी दिला नाही आणि रोडवर देखील कामं नाहीत, फक्त मतदानासाठी येतात आणि बस झालं, त्यांचं काम झालं, मतदान मागितलं, विषय संपला. खासदार निधीतून कोण्या गावाला फंड नाही, कोण्या गावामध्ये वाडे वस्तीमध्ये काही शाळेसाठी काही फंड नाही, असे हे खासदार आहेत. त्यामुळे आम्ही सर्व म- गावातील मतदारांनी एक विचार केला आणि सर्कलमध्ये बी महादेवजी जानकर साहेबांना पाठिंबा देऊन बहुमताने विजय करण्यासाठी त्यांची निशाणी आहे सिटी पाच नंबर क्रमांकाला. तरी सर्व वाड्या वस्तीतील सर्व समाज बांधवांनी विचार करून महादेव जानकरांना फुल पाठिंबा दिलेला आहे.
मी विष्णू विठ्ठलराव निळे. मी काय साहेब कोण्या पक्षाचा नाही, वारकरी संप्रदायाचा आहे. मोदी साहेबामुळे जानकर साहेबाला मतदान टाकणार.
बंडू जाधव जे दहा वर्ष खासदार होते ते किती वेळा भेट दिल्या गावाला?
हा, ते एकदा आले नाही तिकडं.
एकदा आले नाही.
हा हा, पण एकदा आले नाहीत.
दहा वर्ष ते खासदार होते. दहा वर्षामध्ये वारकरी संप्रदायाला काय मदत केली का त्यांनी?
वारकरीला गाणं गोळ गवळण अभंग म्हणून काय उपयोग नाही हो साहेब, बाकीचं काहीच केलं नाही ना.
ते वारकरी आहेत असं म्हणतात.
वारकऱ्याचा काहीच संबंध नाही त्याला.
हा,
ते उगा देखावा आहे वारकऱ्याचा. मी गंध मारला, हे केलं, माळ घातली म्हणून नाही. त्या अभंगाचा अर्थ काही नाही. तर मोदी साहेबामुळे आम्ही मतदान गेले पाच दहा वर्षे टाकलो त्याला. हो,
म्हणजे ते खोटं बोलतात, वारकरी संप्रदाय नाही.
शंभर टक्के. नाही नाही, वारकरी संप्रदायाचा त्याला काहीच गंध नाही.
आणि तुम्ही सर्व वारकरी मिळून मोदी साहेबांना मुळे जानकर साहेब मदत
हो, जानकर साहेबाला साहेब पाचशे वर्षाचा इतिहास आहे. आज राम मंदिर झालं, का टाकू नये आम्ही त्याला?
जानकर साहेब तर नाळ सर्व जनतेला जोडलेला आहे.
हो, शंभर टक्के.
जानकर साहेब सर्वसामान्य आहे, त्यामुळे मी जानकर साहेबांना तुम्ही मतदान करणार.
हो, टाकणार.
माझं नाव अशोक बळीराम कोरडे, राहणार रोकडेवाडी, तालुका पालम, जिल्हा परभणी. हा. जानकर.
म्हणजे दहा वर्ष झालं बंडू जाधव इथले खासदार आहेत.
हो.
बंडू बुवाजी जाधव.
पर परभणीमध्ये एक अशी म्हण आहे की खान पाहिजे का बाण पाहिजे, तर त्या माणसाची जी मन मनामध्ये जी इच्छा आहे, कारण की काही समाजामध्ये कसं दो दोन्ही की जातीवाद केला जातो, तर ते जातीवाद ह्या वेळेस मोडून टाकण्यासाठी महादेवजी जानकर साहेबांना विजय करण्यासाठी पाच नंबर सिटी आहे.
महादेव जानकर साहेबांचे नाव जनतेशी जुडलेलं आहे आणि ते म्हणजे की महादेव जानकर साहेब हे बाहेरचे आहेत.
हो. नाही, बाहेरचे आहेत मात्र ते ना इथले आपल्या परभणी जिल्हे अं, ब बंडू जाधव हे पहिले मूळचे इथले नाहीत ना, ते बी लातूरचेच आहेत, ते बाहेरलेच आहेत.
हा.
आणि कारण ते इथं दहा वर्षे राहून बी आतापर्यंत आमच्या जिल्हा परिषद सर्कल रावराजूरला भेट पण एकदाही दिली नाही त्यांनी आणि कोणचेच कामं केले नाहीत, काहीच नाही केले. फक्त जनतेच्या मनामध्ये एकच निर्माण आहे की खान पाहिजे.